नमस्कार मित्रांनो, Karunasagar यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या अत्यंत गरजेच्या आणि आरोग्याशी संबंधित अतिशय महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत त्या खास डाळींबद्दल, ज्यांचं सेवन मधुमेह अर्थात डायबिटीजसारख्या दीर्घ आणि गंभीर आजारामध्ये अत्यंत फायदेशीर मानलं गेलं आहे. आणि सोबतच आम्ही तुम्हाला अशा एका डाळीबद्दलही माहिती देणार आहोत, जी जर शुगरने त्रस्त असलेल्या व्यक्तीने चुकून जरी खाल्ली तर तिच्या शरीराच्या आरोग्यावर त्याचा वाईट परिणाम होऊ शकतो आणि तिची प्रकृती बिघडू शकते. त्यामुळे माहितीने भरलेला हा व्हिडिओ एक सेकंदसुद्धा स्किप न करता शेवटपर्यंत लक्ष देऊन नक्की पहा. तुम्हा सर्वांना माहीतच आहे की जेव्हा एखाद्या माणसाला डायबिटीजसारखा आजार होतो तेव्हा सर्वात जास्त गरज असते ती म्हणजे त्याने आपल्या रोजच्या आहारात खाल्ल्या जाणाऱ्या गोष्टींची अत्यंत काळजीपूर्वक निवड करण्याची. ही गोष्ट तर जवळपास प्रत्येकालाच माहीत आहे की डायबिटीजच्या काळात शरीर निरोगी ठेवण्यासाठी प्रथिनांनी भरपूर असलेल्या डाळींसारखे अन्नपदार्थ खाणे खूप चांगले मानले जाते. पण खरी अडचण तेव्हा समोर येते जेव्हा आपल्याला हेच माहीत नसतं की कोणत्या डाळी डायबिटीजच्या रुग्णांसाठी योग्य आहेत आणि कोणत्या डाळी टाळल्या पाहिजेत. याच माहितीच्या अभावामुळे अनेक वेळा आपलं जेवण दिसायला कितीही हेल्दी आणि पौष्टिक का असेना, ते अपूर्ण आणि नुकसानकारक ठरू शकतं. अनेकदा आपण कळत नकळत आपल्या ताटात अशा काही गोष्टी घेतो ज्यावरून तर खूप हेल्दी आणि ताकदवान वाटतात, पण डायबिटीजच्या रुग्णांसाठी त्या स्लो पॉयझन अर्थात मंद विषाप्रमाणे काम करू शकतात. याच कारणामुळे अनेकदा शुगरचा आजार हळूहळू वाढू लागतो आणि शरीरावर आतून वाईट परिणाम करू लागतो आणि आपल्याला त्याचा साधा अंदाजही लागत नाही. मी याआधी देखील तुम्हाला अशा काही महत्त्वाच्या फळांबद्दल आणि पालेभाज्यांबद्दल माहिती दिली आहे, ज्या ब्लड शुगर नियंत्रणात ठेवण्यासाठी अत्यंत प्रभावी मानल्या जातात. जर तुम्ही त्यांचं योग्य आणि नियमितपणे सेवन केलं तर डायबिटीजला बऱ्याच अंशी नियंत्रणात ठेवता येऊ शकतं. त्या व्हिडिओच्या लिंक्स तुम्हाला या व्हिडिओच्या खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सहज मिळतील. तुम्ही तिथून नक्की तपासून पहा. आता जेव्हा कधी डायबिटीजचा रुग्ण असलेली कोणतीही व्यक्ती काही खाण्याबद्दल विचार करते तेव्हा तिच्या मनात पहिला प्रश्न हाच येतो की ही गोष्ट माझ्यासाठी सुरक्षित आहे की नाही? आणि याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या ज्ञानाने भरलेल्या व्हिडिओमध्ये सविस्तर मिळतील. तर कृपया हा व्हिडिओ खूप लक्ष देऊन आणि मध्ये न थांबवता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली तर ती तुमच्या कुटुंबासोबत आणि मित्रांसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळू शकेल. चला तर मग वेळ न घालवता या अत्यंत रंजक आणि खूप महत्त्वाच्या माहितीने भरलेल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
आपणा सर्वांना माहीतच आहे की डाळी आपल्या शरीरासाठी खूप जास्त पोषण देणारी गोष्ट मानली जाते. यांच्यामध्ये अनेक अशी आवश्यक पोषक तत्वे आढळतात, जी आपल्या शरीराची सामान्य वाढ आणि आंतरिक ताकद टिकवून ठेवण्यास मदत करतात. पण तुम्हाला माहीत आहे का की काही डाळी अशाही असतात ज्या फक्त ताकदच देत नाहीत, तर डायबिटीजसारख्या दीर्घ आजारापासूनही शरीराचं रक्षण करण्यास मदत करतात. डायबिटीज हा असा आजार आहे जो एकदा झाला की आयुष्यभर सोबत राहू शकतो. पण याचा अर्थ असा नाही की त्याला नियंत्रणात ठेवता येत नाही. जर आपण आपल्या रोजच्या जेवणात थोडे स्मार्ट बदल केले आणि अशा अन्नपदार्थांचा समावेश केला जे पोषणाने भरपूर आहेत, तर या आजाराला बऱ्याच अंशी नियंत्रणात ठेवता येऊ शकतं. शाकाहारी लोकांसाठी डाळी हा आहाराचा एक अत्यंत महत्त्वाचा भाग असतो, कारण यातूनच त्यांना प्रथिनांसारखी आवश्यक पोषक तत्वे मिळतात, जी मांसाहारी लोकांना मांस आणि अंड्यांमधून मिळतात. त्यामुळे डाळींचा प्रत्येक माणसाच्या रोजच्या आहारात नक्कीच समावेश असायला हवा. डाळींमध्ये दोन प्रकारचे फायबर आढळतात. एक असतं सॉल्युबल फायबर, म्हणजे जे विरघळतं, आणि दुसरं असतं नॉन सॉल्युबल फायबर, म्हणजे जे विरघळत नाही. हे दोन्ही फायबर शरीरात जाऊन रक्तातील साखर संतुलित ठेवण्यास मदत करतात, ज्यामुळे जेवल्यानंतर शुगर लेव्हल अचानक वाढत नाही. आता सगळ्यात आधी बोलूया मूग डाळीबद्दल. जे छोटे छोटे हिरव्या रंगाचे दाणे असतात त्याला अख्खी मूग डाळ म्हणतात. यामध्ये खूप सारे आरोग्यदायी गुणधर्म असतात. या डाळीचा ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे GI असतो 38 आणि ग्लायसेमिक लोड असतो फक्त 5.3 दशांश. आता तुम्ही विचार करत असाल की हे GI आणि ग्लायसेमिक लोड म्हणजे नेमकं काय? तर समजून घ्या, ग्लायसेमिक इंडेक्सचा अर्थ होतो की कोणताही पदार्थ खाल्ल्यानंतर तुमच्या रक्तातील साखर किती वेगाने वाढते आणि ग्लायसेमिक लोडचा अर्थ होतो की त्या पदार्थामुळे शरीरातील एकूण शुगर लेव्हल किती वर जाते. जर एखाद्या गोष्टीचा GI 50पेक्षा कमी असेल तर ती डायबिटीजच्या रुग्णांसाठी सुरक्षित मानली जाते. या मूग डाळीला तुम्ही मोड आणून सुद्धा खाऊ शकता. जेव्हा त्याला मोड आणले जातात तेव्हा त्यातील पोषणतत्वे आणखी वाढतात. तुम्ही याला हवं तर सूपमध्ये, खिचडीत, भाजीसोबत किंवा मग मोड आणलेल्या स्वरूपात कशाही प्रकारे खाऊ शकता. आता बोलूया पिवळ्या मूग डाळीबद्दल, म्हणजेच ती डाळ ज्यामध्ये साल नसते. ही सुद्धा डायबिटीजच्या रुग्णांसाठी सुरक्षित मानली जाते. पण जर तिची तुलना अख्ख्या मूग डाळीशी केली तर अख्खी डाळ कित्येक पटीने जास्त हेल्दी आणि प्रभावी ठरते. ही डाळ पचायला इतकी हलकी असते की जर एखादी व्यक्ती आजारी असेल तर डॉक्टरसुद्धा तिला हीच डाळ किंवा तिची खिचडी खाण्याचा सल्ला देतात, कारण ती खूप लवकर पचते आणि शरीराला आराम देते. यामध्ये प्रथिनांचे प्रमाण चांगले असते, फायबरसुद्धा भरपूर असते आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये फॅट खूप कमी असते.
म्हणूनच ही डाळ फक्त डायबिटीजच्या रुग्णांसाठीच नाही, तर अशा लोकांसाठीही चांगली असते ज्यांना आपलं वजन कमी करायचं आहे. फायबरचे जास्त प्रमाण शरीरातील आंतरिक सूज कमी करते आणि जेव्हा शरीराच्या आत सूज नसते तेव्हा आजारांना वाढण्याची संधीही मिळत नाही. डायबिटीजला सुद्धा एक प्रकारची इन्फ्लेमेटरी कंडिशन म्हणजेच सूज निर्माण करणारी स्थिती मानले जाते. म्हणजेच असा आजार जो शरीरात सूज निर्माण करतो आणि मूग डाळ ही सूज कमी करण्यासाठी खूप प्रभावी असते. ती शरीराची इम्युनिटी म्हणजेच रोगप्रतिकारशक्ती मजबूत करते आणि कोलेस्ट्रॉलला सुद्धा नियंत्रणात ठेवते, ज्यामुळे हृदयाशी संबंधित आजार जसे की हार्ट अटॅकपासून बचाव होतो. म्हणूनच जे लोक शुगरने त्रस्त आहेत त्यांनी या डाळीला आपल्या आहाराचा नियमित भाग बनवलं पाहिजे आणि प्रत्येक निरोगी माणसानेही आठवड्यातून किमान दोनदा मूग डाळ आपल्या जेवणात नक्कीच समाविष्ट केली पाहिजे. आता आपण बोलणार आहोत चणा डाळीबद्दल, जिला आरोग्याच्या दृष्टिकोनातून एक अत्यंत महत्त्वाची आणि फायदेशीर डाळ मानले जाते, विशेषतः अशा लोकांसाठी जे मधुमेह म्हणजेच डायबिटीजसारख्या आजाराशी झुंज देत आहेत. या डाळीचा ग्लायसेमिक इंडेक्स केवळ 8 असतो, जो खूप कमी श्रेणीत येतो आणि हेच कारण आहे की या डाळीला डायबिटीजच्या रुग्णांसाठी एक उत्तम पर्याय मानले जाते. चणा डाळीमध्ये प्रथिनांचे प्रमाण तर चांगले असतेच, सोबतच यामध्ये फोलिक ॲसिड सुद्धा भरपूर आढळते. हे दोन्ही घटक मिळून केवळ ब्लड शुगरलाच नियंत्रित ठेवत नाहीत, तर शरीरातील रक्ताला शुद्ध आणि मजबूत बनवण्यासही मदत करतात. ही डाळ फायबरच्या बाबतीतही बऱ्यापैकी समृद्ध असते, ज्यामुळे ती पोटाच्या स्वच्छतेसाठी खूप प्रभावी मानली जाते. ती आतड्यांना चांगल्या प्रकारे स्वच्छ करते आणि बद्धकोष्ठतेसारख्या सामान्य पण त्रासदायक समस्येपासून सुटका मिळवण्यासाठीही मदत करते. साधारणपणे असे दिसून आले आहे की डायबिटीजच्या रुग्णांमध्ये पोट व्यवस्थित साफ न होण्याची तक्रार म्हणजेच बद्धकोष्ठतेची समस्या खूप सामान्य असते. अशावेळी चणा डाळ त्यांच्यासाठी दुहेरी फायदा देणारी गोष्ट ठरते. एक तर ती ब्लड शुगरला कंट्रोल करते आणि दुसरे म्हणजे पचनसंस्था सुरळीत करते. या डाळीमध्ये लोह आणि फोलिक ॲसिड दोन्ही चांगल्या प्रमाणात असतात, जे शरीरातील रक्ताची कमतरता भरून काढतात आणि शरीराला आतून ऊर्जा देतात. ही सुद्धा एक रंजक गोष्ट आहे की याच चणा डाळीपासून बेसन सुद्धा तयार केले जाते, जे आज प्रत्येक घराच्या स्वयंपाकघरात वापरले जाते. आता बेसनापासून बनवलेल्या गोष्टींबद्दल बोलायचे झाले तर जर त्यांना कमी तेल किंवा तुपात शिजवले तर त्या डायबिटीजच्या रुग्णांसाठीही हानिकारक नसतात. उलट जर बेसनापासून बनवलेला नाश्ता किंवा जेवण हेल्दी पद्धतीने म्हणजेच कमी तळलेले खाल्ले तर ते शरीरासाठी फायदेशीरच ठरते. फक्त एका गोष्टीची नेहमी काळजी घ्या, जर बेसनापासून बनवलेल्या गोष्टी जास्त तेलकट किंवा डीप फ्राय केलेल्या असतील तर डायबिटीजच्या रुग्णांनी त्यापासून दूर राहिले पाहिजे, कारण अतिरिक्त फॅट आणि तेलकट पदार्थ शुगर लेव्हल बिघडवू शकतात.
बेसन फक्त खाण्यासाठीच चांगले मानले जात नाही, तर ते त्वचेसाठी सुद्धा खूप फायदेशीर असते. म्हणूनच प्रत्येक व्यक्तीने, विशेषतः ज्यांना शुगरचा आजार आहे, त्यांनी आपल्या रोजच्या जेवणात चणा डाळीचा जरूर समावेश करावा. आता आपण पुढे वळूया मसूर डाळीकडे. ही डाळ चविष्ट तर असतेच, शिवाय यामध्ये अनेक पौष्टिक गुणधर्मही लपलेले असतात. मसूर डाळीचा ग्लायसेमिक इंडेक्स फक्त 24 असतो, जो की खूप कमी श्रेणीत येतो. याचा स्पष्ट अर्थ आहे की ही डाळ खाल्ल्याने शरीरातील ब्लड शुगर हळूहळू वाढते, जो डायबिटीजच्या नियंत्रणासाठी एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. यामध्ये विरघळणारे फायबर आढळते, जे हळूहळू पचते आणि पचनक्रिया सुधारते. मसूर डाळ व्हिटॅमिन डी सह अनेक महत्त्वाच्या व्हिटॅमिन्सनी भरपूर असते, ज्यामुळे शरीराला ताकद आणि इम्युनिटी दोन्ही मिळते. ही डाळ पचायलाही हलकी असते आणि पचनामध्ये कोणतीही अडचण निर्माण करत नाही. याच कारणामुळे डायबिटीजच्या रुग्णांसाठी ही डाळ एक चांगला पर्याय मानली जाते. आता आपण बोलूया तूर डाळीबद्दल, जिला काही लोक अरहर डाळ नावानेही ओळखतात. ही डाळसुद्धा खाण्यासाठी हलकी असते आणि तिचा ग्लायसेमिक इंडेक्सही कमी असतो. ही अशा लोकांसाठी जास्त उपयोगी असते ज्यांची इम्युनिटी म्हणजेच शरीराची रोगप्रतिकारशक्ती एखाद्या आजारामुळे कमी झाली आहे. तूर डाळीमध्ये प्रथिनांसोबतच अँटीऑक्सिडंट्स आणि फायबरसुद्धा चांगल्या प्रमाणात असतात, जे शरीर मजबूत बनवण्यास मदत करतात आणि आजारांशी लढण्याची ताकद देतात. डायबिटीजच्या रुग्णांनी आठवड्यातून किमान एकदा तरी या डाळीचा आपल्या जेवणात नक्की समावेश केला पाहिजे. ही डाळ मायग्रेन म्हणजेच डोकेदुखीच्या समस्येतही आराम देते, जो तिचा आणखी एक फायदेशीर गुण आहे. हो, जर कोणाला तूर डाळीची ॲलर्जी असेल तर त्यांनी ती खाणे टाळावे किंवा डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतरच तिचे सेवन करावे. आता बोलूया त्या डाळीबद्दल जी डायबिटीजच्या रुग्णांनी एकतर खूप कमी प्रमाणात खाल्ली पाहिजे किंवा पूर्णपणे टाळली पाहिजे, आणि ती आहे उडीद डाळ. आतापर्यंत आपण ज्या डाळींचा उल्लेख केला त्या सर्व पचायला सोप्या होत्या आणि ब्लड शुगरला नियंत्रणात ठेवत होत्या. पण उडीद डाळ थोडी जड मानली जाते आणि तिचे पचन प्रत्येकासाठी सोपे नसते. जरी यामध्येही प्रथिने भरपूर असली तरी ही डाळ पचायला जड असते आणि काही लोकांमध्ये गॅस, पोट फुगणे, अपचन यांसारख्या समस्या निर्माण करू शकते. विशेषतः गरोदरपणात महिलांनी आणि डायबिटीजने ग्रस्त लोकांनी याचे सेवन खूप विचारपूर्वक आणि मर्यादित प्रमाणातच केले पाहिजे. जर पोट व्यवस्थित साफ झाले नाही, अन्न नीट पचले नाही, तर शरीरातील शुगरची लेवल आणखी वाढण्याचा धोका निर्माण होतो. म्हणूनच डायबिटीजच्या रुग्णांनी उडीद डाळीपासून दूर राहावे. एकूण सांगायचे तर ब्लड शुगर नियंत्रित ठेवण्यात डाळींची भूमिका खूप महत्त्वाची असते. डाळी केवळ शुगर लेवलच नियंत्रणात ठेवत नाहीत, तर शरीरातील कोलेस्ट्रॉलला सुद्धा संतुलित करतात, ज्यामुळे हृदयाशी संबंधित आजारांपासूनही बचाव होतो. डाळी या प्रथिने, फायबर आणि इतर आवश्यक पोषक तत्वांसाठी एक उत्तम स्रोत आहेत. ज्या लोकांना आपल्या आहारात प्रथिनांची कमतरता जाणवते त्यांनी डाळींचा आहारात जरूर समावेश केला पाहिजे.
आणि शेवटी मी तुम्हाला काही महत्त्वाच्या टिप्स देऊ इच्छिते, ज्या डायबिटीज नियंत्रणात ठेवण्यासाठी खूप उपयोगी पडू शकतात. पहिली गोष्ट, आपल्या जेवणात जास्तीत जास्त फायबर असलेल्या गोष्टींचा समावेश करा. दुसरी गोष्ट, दररोज किमान 30 मिनिटे चाला, योगा किंवा कोणताही हलका व्यायाम करा, जेणेकरून शरीर सक्रिय राहील. आणि तिसरी गोष्ट, दिवसभरात किमान 2 लिटर पाणी प्या, ज्यामुळे शरीरातील विषारी द्रव्ये बाहेर पडत राहतील आणि तुम्ही निरोगी राहाल. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर याला नक्की लाईक करा, आपल्या मित्रांसोबत आणि कुटुंबासोबत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची आरोग्याशी संबंधित खास माहिती मिळत राहील. धन्यवाद.